गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नाणेघाट व परिसरातील शेतीच्या कामांना वेग आला आहे. पावसामुळे या परिसरातील ओढे, नाले आणि नद्या दुथडी भरून वाहू लागल्याने बळीराजाची भात लागवडीची लगबग सुरू झाली आहे. मुसळधार पावसात डोक्यावर इरले घेऊन गुडघाभर पाणी असलेल्या भात खाचरामध्ये हे शेतकरी आनंदाने गाणी गात भात लावतानाचे चित्र सर्व दूर दिसत आहे. पुरेसा पाऊस पडल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी सचिन डेरे यांचा हा आढावा.
गेले दोन तीन दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी शेतीच्या कामाला वेग आलेला आहे. मावळ पट्ट्यामध्ये नाणेघर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये भात शेतीला, भात लागवडीला सुरुवात झालेली आहे. माझ्याबरोबर या ठिकाणी काही भात लागवड करणाऱ्या स्त्रिया आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, या ठिकाणी भात लागवडीला सुरुवात केलेली आहे, कधीपासून भात लागवडीला सुरुवात केली आहे? पंधरा दिवसापासून भात लागवडीला सुरुवात झालेली आहे. तर हे जी भात लागवड आहे अजून किती दिवस चालते पुढे जाऊन?
अजून दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस चालते. पाऊस समाधानकारक झालेला आहे का?
हो.
पाऊस समाधानकारक झालेला आहे. ही भात शेतीची जी आहे भात शेती, या भात शेतीमध्ये आता या स्वरूपात लागवड केल्यानंतर किती महिने काम चालतंय?
तीन महिने. तीन महिने.
तीन महिने काम चालतंय. मोठ्या प्रमाणात या भात शेतीची लागवड या सर्व भागामध्ये जोरदार पद्धतीने सुरू असलेली आपल्याला दिसून येत आहे. सचिन डेरे, Aapla Awaj, नाणेघाट.